मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नागरिकांनो, कुणी आपल्या गल्लीमध्ये, अपार्टमेंटमध्ये, घरामध्ये अनोळखी तरुण गणपतीची वर्गणी मागण्यासाठी येत असेल तर सावधान. गणपतीची वर्गणी मागण्याच्या निमित्ताने आले, बंद घरांची पाहणी केली आणि या भुरट्या चोरट्यांनी चार घरे फोडली. सातपूरच्या शिवाजीनगर नजीक कार्बन नाक्याजवळील अनुदीप हाईट्समधील हा प्रकार. गेल्या तीन चार दिवसांपूर्वी कार्बन नाक्याजवळील आंबेडकर हॉलजवळील अनुदीप हाईट्स या ठिकाणी काही तीन चार तरुण मुले गणपतीची वर्गणी मागण्यासाठी आले. ते संपूर्ण अपार्टमेंटभर फिरले. त्यानंतर त्यापैकीच काही तरुण काल रात्री पावणे तीन वाजता आले. हे तिघे तरुण सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत. या तरुणांनी काल रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास ज्या घरांमध्ये कुटुंबीय राहत होते त्यांना बाहेरून कड्या लावल्या आणि जी घरे बंद होती अशी चार घरे फोडली आणि त्यातून काही रोख रक्कम आणि काही वस्तू घेऊन हे तरुण फरार झाले. विशेष म्हणजे या चार घरांपैकी एका घरातील सोमनाथ कचरे हे गृहस्थ दहा दिवसांपूर्वी मयत झाले. त्यांचा आज दशक्रिया विधी होता, त्यामुळे त्यांचे कुटुंबीय त्यांच्या भावाकडे गंगापूर रोड येथे गेले होते. या बंद घराचेही कुलूप तोडण्यात आले आणि ऐन दशक्रियाविधीच्याच दिवशी कचरे यांच्या घरामध्ये चोरी आली. त्यामुळे नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. याबाबतची माहिती स्थानिक रहिवासी श्री दिलीप पवार यांनी सन्मानला दिली. एकाच रात्रीमध्ये एकाच बिल्डिंगमध्ये चार घरफोड्यांचा प्रकार घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलीस स्टेशनला कळविले. त्यानंतर सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी गेले आणि चौकशी करीत आहेत.
झाली?
साडे अकराशे रुपये. तिकडं होतो ना आम्ही, त्यावर काहीच झालं नाही आणि आज झालं सर्व. दहाव्या दिवशी आज पप्पाची दहावं बी आहे.
रात्री मी सकाळी उठल्यानंतर माझी कडी बाहेरून लावलेली होती. मी माझ्या शेजारी राजपूत भाऊसाहेबांना उठवलं आणि त्यांना माझी कडी खोलायला लावली. माझी कडी खोलल्यानंतर बघितलं तर आजूबाजूला बऱ्याचशा लोकांच्या कड्या लागलेल्या होत्या. पण आता निदर्शनात आलं की माझ्या बाजूचं घर फोडलं आहे म्हणून.
आले त्यांचे वडील वारल्यामुळे पाच दिवसा दिवस बंद होत्यामुळे याची कोण नसताना चोरी झाली.
फाईटमध्ये कार्बन नाका अनुदीप हाईट आंबेडकर भवन जवळ अनुदीप हाईट आहे. तिच्यात पहाटे चार वाजता सगळ्यांचे कुलपं कड्या लावून सगळ्यांना बंदी करून इथं क- यांचे दहा दिवस पाच दिवस दहा दिवसापासनं चोवीस तारखेला त्यांचे वडील वारले. ते सगळं काम गंगापूर रोडला राहायला होते. तर सगळं साधून त्यांचं कुलूप तोडण्यात आलं. बिचाऱ्यांची अकराशे रुपये गरिबांची चोरी झाली. सकाळी सकाळी मी नाईटला गेल्यावर आल्यानंतर सगळ्यांनी सांगितलं, पवार भाऊ म्हणे इथं चोरी झालेली. त्याच क्षणी त्यांना फोन लावला, त्यांचे घरचे आले, त्यांनी पाहणी केली, काय झालं काय गेलं, तर अकराशे रुपये आमची चोरी झाली म्हणे आमच्या वडिलांची.
हाईट अपार्टमेंटमध्ये चोरी झाली आहे. सगळे बंद घरं फोडण्यात आलेले आहे. त्या कारणाने मग बाहेरून सगळ्यांच्या कड्या लावल्या आणि चार पाच जण असतील ते बहुतेक ते चार पाच घरं फोडून टाकली आहे. ते बाहेरून सगळ्या फ्लोअरचे बाहेरून कडे लावली.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.